T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पोर्शे अपघात प्रकरणात सरकारच्या वेगवेगळ्या खात्याकडून दररोज वेगवेगळे खुलासे करण्यात येत आहेत. गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस पुण्यात येऊन गेले, त्यांनी कोणालाही सोडणार नाही असं सांगितलं. मग आता त्यांनीच राज्याला आणि देशाला नक्की काय ते सांगावं असं खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. अहिल्याबाई होळकर यांच्या सारसबागेतील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सुळे शुक्रवारी दुपारी पुण्यात आल्या होत्या. त्यानंतर पत्रकारांबरोबर बोलताना त्यांनी कल्याणीनगर अपघात प्रकरणावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. पुण्यात देश परदेशातून मुले शिक्षणासाठी येतात, पण इथे ड्रग्ज कल्चर सुरू झालंय. अपघात होत आहेत, ससूनमधून अनेक गोष्टी बाहेर येत आहेत. पुण्याची ही बदनामी सरकारच्या निष्क्रियतेमुळे होतीये. हे सरकार गंभीर नाही. घरे फोडा आणि पक्ष फोडा, पन्नास खोके ओके हाच त्यांचा उद्योग आहे असं सुळे म्हणाल्यात. हिंजवडी येथून I T उद्योग बाहेर जात आहे याकडे सुळे यांचे लक्ष वेधले असता त्या म्हणाल्या, हेही सरकारचंच अपयश आहे. शरद पवार यांनी जाणीवपूर्वक हा I T उद्योग पुण्यात आणला, त्यांचं एक स्वतंत्र मॉडेल तयार केलं. आता ते सगळेच उद्ध्वस्त होत आहेत. याचं कारण सरकारच गंभीर नाही. कांद्याचं निर्यात कर थांबवला ही फसवी घोषणा होती. आता कर्नाटकने ते केलं तर महाराष्ट्रात का नाही हे राज्य सरकारलाच विचारायला हवे. ससून ही संस्था राज्यातील नव्हे तर देशातील उत्कृष्ट संस्था आहे. तिथे मागील काही महिन्यात जे काही प्रकार घडले त्यात संस्थेचा नाही तर तिथे राजकीय हस्तक्षेप होतो आहे याचा दोष आहे. ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे तिथे सापडल्यानंतर आता पोर्शे अपघातासंदर्भातही तिथेच घोटाळे होत आहेत. याचं कारण राजकीय हस्तक्षेप हेच आहे असा थेट आरोप सुळे यांनी केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.